मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या महिलेविरोधात विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. भारतीबाई पवार या महिलेनं वीज वितरण कंपनीच्या कंत्राटदाराला अश्लील भाषेत केली होती शिवीगाळ. मराठा समाजाबद्दल देखील वापरले होते अपशब्द. कंत्राटदार आणि भारतीबाई पवार यांच्यातील संभाषणाची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल. मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरणाऱ्या भारतीबाई पवारवर गुन्हा दाखल करण्यासाठी मराठा बांधव झाले होते आक्रमक. नांदेडमध्ये शेतातील वीज पुरवठा खंडित केल्याच्या कारणावरून जिल्हा परिषदेच्या माजी सदस्या भारतीबाई पवार आणि वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांची ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर प्रचंड व्हायरल झाली आहे. भारतीबाई पवार यांनी वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांना अश्लील भाषेत शिवीगाळ केली. त्याचबरोबर मराठा समाजाबद्दल देखील अपशब्द वापरले आहेत. ही ऑडिओ क्लिप समाज माध्यमांवर व्हायरल झाल्यानंतर मराठा समाज आक्रमक झाला होता. मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी विमानतळ पोलीस ठाणे गाठून भारतीबाई पवार यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. वीज वितरण कंपनीचे कंत्राटदार बबन खराणे यांच्या तक्रारीनंतर भारतीबाई पवार यांच्यावर अखेर विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत. महिला भारतीबाई पवारनं कंत्राटदार बबन खराणे यांना अश्लील भाषा करतेवेळेस ऑडिओ रेकॉर्डिंग.
सर, नेमकी काय घटना होती आणि काय गुन्हा दाखल झालेला आहे?
पोलीस स्टेशन विमानतळ अंतर्गत फिर्यादी राहतात. फिर्यादीला सकाळी अकरा वाजता महिला नामे भारती पवार यांनी फोन करून त्यांच्या शेतातली लाईट कट झालेली आहे, ती का चालू झाली नाही या अनुषंगानं फोन करून त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ वगैरे केली आणि तसेच शिवीगाळ करत असताना त्यांनी मराठा समाजाबद्दलही अपशब्द वापरले होते. ती ऑडिओ क्लिप आमच्यापर्यंत आली. त्यानंतर फिर्यादी पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांची रीतसर तक्रार घेण्यात आलेली आहे आणि त्यानुसार पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपीला अटक करण्याची प्रक्रिया सुरू आहे. तरी पोलीस प्रशासनाच्या वतीने मी आवाहन करतो की कोणत्याही समाजाने क्लिपच्या अनुषंगाने अफवावर विश्वास ठेवू नये. त्या, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे आणि आम्ही कायदेशीर कारवाई करत आहोत. शांतता पाळावी ही विनंती.
सर, मला सकाळी अकरा वाजता फोन आला. त्यांनी सांगितलं की मी भारतीबाई पवार आहे, तुम्हाला माहीत नाही का? म्हणून त्यांनी माई माईवर डायरेक्ट शिवीगाळ करायला सुरुवात केली आणि मला त्यांचं कामं काही माहीत नव्हतं आणि कुठलंच काही माहीत नव्हतं.
थोडं
आणि मला तर शिवीगाळ केलीच, पण डायरेक्ट मला बोलत बोलत सरळ समाजावर शिवीगाळ केली.
काय म्हणून?
हा, तुम्ही मराठा आहेत नाहीत का, तू काय महाराष्ट्र आहेस का म्हणजे. आणि त्याच्यानंतर मग मी सांगितलं असं नाही ताई, म्हणलं मी मराठ्याचा आहे, तर तुम्ही मराठे ओबीसीमध्ये भीक मागायले आहेत, ओबीसीमध्ये दुसऱ्या जाती नाहीत का?
जी.
आणि मग तू तुझं घर मला माहीत आहे, तू ये शिवमंदिरजवळ, तुला मारतो, असं म्हणून जीव मारण्याची धमक्या देऊ लागली.
तुम्ही काय करता नेमकं?
सर, माझ्या मुलीचं प- हे आहे, इलेक्ट्रिकल कॉन्ट्रॅक्टरचं लायसन आहे. मी मुलीसोबत काम करतो इलेक्ट्रिकल.
मग तुम्हाला फोन करण्याचा काय उद्देश?
हां, तिथं प- बारड शाखेअंतर्गत आमच्या मुलीचे कामं चालतात. मग ते कामं आम्हाला एम एस सी बीचे इंजिनियरनं किंवा लाईन स्टाफनं, लाईनमननं सांगायला पाहिजे होते. पण लाईनमनचा मला फोन पण नाही ना इंजिनियरचा पण नाही आणि मला त्यांचं शेत बी माहीत नाही, तो म- ते बाई जी आहे ती पण माहीत नव्हती.
आता पोलीस स्टेशनला आले का?
सर, पोलीस स्टेशनला आल्यावर आम्ही ते मला जे फोनवर त्यांनी शिव्या दिल्या त्याच्या रीतसर आम्ही तक्रार दिली.
काय मागणी?
हा सर, माझ्या मा- वैयक्- वैयक्तिक माझ्याला प- मी इथं नांदेडला एकटा राहतो. मा- माझ्या चार मुली आहेत आणि मी एक मा- माझी पत्नी, माझी चार चार मुली, आम्ही पाच जणच राहतो इथं नांदेडला. आणि त्यांनी डायरेक्ट मारतो घरी आला, तु- मा- तुझ्या घराला मी लमानी पाठवतो, सरळ असं बोलले.
आमचे बांध मराठा बांधव खराणे पाटील यांना ज्या महिलेनं अश्लील भाषेमध्ये त्यांना पण शिवीगाळ केलेली आहे, मराठा समाजाबद्दल अपशब्द वापरलेत, त्या बाईला मी आपल्या माध्यमातून सांगतो, आपण आपली जी काही आपले पती एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते म्हणून आपण त्या ह्याच्यात सांगितलं की एरिकेशनला ती एरिकेशनची मस्तावलेली आपल्या पतीच्या प्रॉपर्टीवर ही असे आपण शब्द वापरलेत. सकल मराठा समाजाच्या वतीनं असे तुम्हाला याचे निश्चित परिणाम भोगावे लागतील. या ठिकाणी आम्ही विमानतळ पोलीस स्टेशन इथं रितसर या ठिकाणी एफ आय आर फाटणार आहे. एफ आय आर फाटल्याशिवाय इथला कोणताही बांधवून जाणार नाही. योग्य ते कलमा जे काही संविधानाने दिलेल्या त्या कलमा लागतील आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई होणार आहे.
एक मराठा.
Hello
Hello hello phone hello
hello हां बोला.
फोन उचलायला काय झालं तुम्हाला?
मी
तुम्ही एवढ्या एवढ्या गोष्टी कशासाठी बोलले तुम्ही?
कोण तुम्ही बोलले, मी नाही.
काय बोललो मी? मायाडीव घातली तुझी घरात का एवढं म्हणलं तुम्हाला? तुम्ही काय
दादा म्हणून तुम्ही दादा म्हणून तुम्ही म्हणलेच नाही ताई. पहिला शब्द तुम्ही काय वापरले?
हं काय म्हणलं काय म्हणलं माही काय म्हणलं तुला?
हा हो का?
काय म्हणलं तुला?
हाय हाय ते बोलण्याची पद्धत आहे तुमची.
काय म्हणलं तुला सांग तुला मी अगो अगोदर तुला काय म्हणलं?
हा कोण? एक तर पहिली गोष्ट, मला सहा महिने झालं तुमचं कनेक्शन बंद आहे, चालू आहे काय हे मला माहीत नाही. मला कोणी सांगितलं नाही. लाईनमनचं किंवा इंजिनियरचं काम असते बुवा, हे काम करायचंय सांगायचंय म्हणून. हा तुम्ही डायरेक्टच उचलले की काही बोलायचं मला मला तिथलं लोकेशन माहीत नाही, मला स- काम माहीत नाही, काहीच माहीत नाही.
मग तुम्हाला सांग कशाला गुते कशाला घेतलास? कशाला मागून खायला आलास बे तू जवळगाव बाजारमधून?
कुठून कुठून?
कशाला आलास तू इथं आमच्या नांदेडला? कुठून कुण्या कुण्या गावचा आहेस तू?
मी मुदखेड तालुक्यामधला जवळा मुरारचा आहे.
हो ना, जवळा मुदार मुरारचा अशोक चव्हाणच्या घरी पाणी भरतोस मला माहीत आहे.
हां,
तुला काय वाटायला अशोक चव्हाण साहेबाची कार्यकर्ता भारतीबाई पवार म्हणाला एक घंटाले, तुला कसं माहित नाही? तुला कसं माहित नाही माझं नाव?
तर मला काही संबंध झाला नाही ना तुमचा. मला मला काय माहित आहे कोण काय ते. मला पहिली गोष्ट तुमचा तुमचा विषय हे बघा आता एक मिनिट ऐका तुम्ही.
कोण काय ते तुला? हा हा
तुमचा विषय कामाचा आहे. काम मला लाईनमन किंवा इंजिनियरना इंटिमेशन द्यायला पाहिजे, एखाद्या वेळेस म्हणायला पाहिजे होतं.
अरे लाईन लाईन मला सांगून ठेवले, गुत्तेदार ऐकत नाही म्हणतात. तुम्हाला बोललं म्हणून काय झालं?
काय ऐकत नाही मला नाही, मला तुम तुम्हाला तुम्हाला फोन लावायचा टाइम आहे तो काय ऐकत नाही. पहिली गोष्ट आता ऐका माझी तुम्ही पूर्ण.
हां,
मी माझ्या मुलीच्या नावावर लायसन आहे, अनएम्प्लॉईडमध्ये आहे, ट्रेंडरमध्ये नाही मी.
कशाला गुत्तेदार कशाला काम घेतलास मग?
ऐका ना आता पूर्ण तुम्ही ऐका ना.
काम कशाला घेतलं मग? तुझ्या मुलीच्या नावानं आहे ना.
ऐक ऐक हो तेच सांगाल.
तुमची मुलगी काय आणि माझी मुलगी काय, तुम्ही काम घेतलं कशाला काम घेतलं मग तुम्ही?
नाही नाही ऐका ना, तुम्हाला सांगालो मी तिथं ब्रेकडाऊनच्या दुसऱ्या चार एजन्सी आहेत.
हां
माझी एजन्सी अनएम्प्लॉईडमध्ये आहे. आम्हाला एक वर्षाला फक्त एकदा बजेट येते, तीन लाख आणि चार लाख.
हां
त्याच्यामध्ये मुदखेड सब डिव्हिजनमध्ये जिथं एमर्जन्सी असेल तिथं काम सांगतात, मी काम करतो स्थानिक आहे म्हणून.
मुदखेडमध्ये मग काय इतकं हे मुदखेड मुदखेड तालुक्यात आहे त्यांना ardhapur तालुका कुणाकडे आहे मग? मुदखेड तालुका कुणाकडे आहे?
अहो तू ऐका ना तुम्ही एक तर पूर्ण
बारा बा बारा तू सरळ बोलतो ना, तू इथं राहतोस हरामखोरा.
मी सरळच बोलायलो.
ऐक इकडे, एवढी मोठी बिल्डिंग आहे माझी इथं तरोडा बुद्रुकला, तू इथं राहतोस, तू इथं चैतन्य नगरला घरी येऊन तुझी मायाडी घाणा तर मला भारतीबाई म्हणू नको. बस उद्या लमानी घरी येते की नाही मी तुझ्या घरी.
मी घरी येतो ना.
हां, तू ये इथं, तुला डोळ्याला मारून दात पाडून पाठवून दे, तू ये माझ्या घरी. तू अशा गोष्टी बोलतो मला.
मी काहीच बोललो नाही, तुम्हीच बोलायले. काय बोलायले तुम्ही तुमचं बघा.
काय बोललं मी तुला? तू काय म्हणलास मला अगोदर, म्हणून तुला एवढ्या गोष्टी बोलायला लागलं मला.
हम्म
बापाची अवलाद नाही तू. मराठा भीक मागायला ना रे ओबीसी मध्ये. अरे भीक मागून खावा बे, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे ओबीसी मध्ये घाला म्हणायला, तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
हम्म
आमच्यासारखे माणसं अल्पसंख्येचे कुठं जायचं? लमानी मार मांग डकलवार कुठं जायचं? तुम्हाला लाज वाटते ना तुम्हाला मराठ्याला ओबीसी मागायला? त्या जातीमध्ये मागून खाणारी जात तुमची. हा, आणि मला उरपाटी बोलतो तू. तू ये अशोक चव्हाणकडे ये, तू ते श्रीधर चव्हाणकडे ये, तू तुझी मारी घालना झाला तर मला भारतीबाई म्हणू नको. तू काय समजून मला बोललास उरपाटी?
मी मी कुठलंच काय उरपाटी बोललो नाही. तुम्ही पहिल्या स्टार्टला काय बोलायलेत, कसं बोलायले तुम्ही पहिल्यापासून?
काय म्हणलं तुम्हाला?
हं?
नाही तुम्ही तुम्हाला मी काय म्हणलं? तुम्ही कोण सांगणार म्हणता मला? तुम्ही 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 पोट भरून आले इथं हराम खरा आमच्या नांदेडला, आणि मला म्हणतोस की तुम्ही कोण बोलणार?
कोण
तू कोण सांगणार मग? पुढून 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 काय बोलतो माणूस?
इंजिनियरचं काम पाहिजे ना, इंजिनियरचं काम आहे ना मला काम सांगायचं कुठलं तरी.
अरे इंजिनियर इंजिनियरचं काम असलं म्हणजे माझा मालक ये एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते, एज्युकेशन डिपार्टमेंट आर एच पवार म्हणाला एक घंटा लागते.
मग अहो
मुदखेड तालुक्यामध्ये काम केलेलं आहे माझा नवरा आर एच पवार. विचारतो त्याची बायको आहे मी. तुला काय म्हटलं? सडून जोड्यानं मारून रोडवर कालर धरून मारणार झालं तर मला भारतीबाई म्हणू लागतो. ये इथं शिवमंदिरला ये, तू चैतन्य नगरला, इथं तुझं घर आहे ना इथं, सगळी माहिती काढली मी.
तुम्ही काय समजून तू कोण बोलणार म्हणून तुम्हाला कसं काय शब्द वापरलास? बाई काय पाहिजे ताई हे म्हणायची पद्धत आहे का तुझी?
नाही नाही, मला मला तुमचं कामच माहीत नाही, मी तुम्हाला काय बोलणार आहे?
मग सांगायचं ना ताई काय झालं, बाई कोणतं काम आहे मला.
मग मी पहिल्या दिवशी पहिल्या पहिल्या शब्दात मी काय म्हणलो, पण तुम्ही मला काही बोलू नका, मी इंजिनियरला बोलतो, इंजिनियरनं मला काम सांगितलं नाही, तर तुम्ही म्हणता डायरेक्ट सहा महिने झालं माझं बंद आहे.
मग तू कोण?
आता मला काहीच माहीत नाही, मग मी काय म्हणणार आहे तुम्हाला?
मग तू तू कोण? तुम्ही तुम्ही कोण मला सांगणार म्हणता?
कोण?
तुझा बाप आहे मी, तुझा बाप आहे, तुझा बाप आहे म्हणलं, तुझ्या माईचं धगड आहे म्हणलं मी. मला ओळखला नाही तू. चैतन्यनगरला भारतीबाई विचारा तिथे तुम्ही येऊन, इथे चैतन्यनगरला येतोच ना हराम.
Loknayak news.